क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यता प्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. 12वी नंतर थेट 5 वर्षांचा कोर्स BA LLB. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना 3 वर्षांचा कोर्स LLB. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. वन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता. हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: 9960802318, 992283687, 44948306654, 492102316. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
इचलकरंजी महापालिका हद्दीमध्ये स्वामीमळा या परिसरातील फरशी कारखाना गल्ली या ठिकाणी अनेक वर्षापासून वास्तव्यास आहोत. गल्लीमध्ये पूर्वीपासून सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी गटारीची व्यवस्था होती, परंतु काही महिन्यांपूर्वी ॲड मुजावर यांनी सदरची गटार ही माझ्या स्वतःच्या मिळकतीतून जात असल्याचे कारण सांगून त्या ठिकाणापासून गटार बंद केली. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे सांडपाणी सारण गटारीत जाऊन न मिळता एकाच ठिकाणी साचत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून पावसाचे पाणी व ॲड मुजावर यांनी मुजवून घेतलेली गटारीचे पाणी त्या ठिकाणी रिकाम्या जागेत साचल्याने तिथे सांडपाण्याचे तळे साचले आहे. सांडपाणी सारण गटारीस न जाता तेथेच साचून राहिल्याने नागरिकांची गैरसोय झाली असून परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. सांडपाणी साठल्याने डासांची पैदास होऊन ताप, डेंग्यू असे आजार नागरिकांना व लहान मुलांना होत असून परिसरात रोगराई पसरली आहे. तरी तिथे सांडपाणी गटारीची व्यवस्था करण्यात यावी असे निवेदनाद्वारे भारतीय जनता पार्टी अध्यक्ष शशिकांत मोहिते यांच्यासह भागातील नागरिकांनी शिष्टमंडळाने उपायुक्त अशोक कुंभार यांच्याकडे मागणी केली आहे. महानगरपालिकेकडून तेथील परिस्थिती ही गंभीर स्वरूपाची असून तात्काळ दखल घेऊन गल्लीतील सांडपाणी साठू नये यासाठी उपाययोजना करून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी नियोजन करून गटारीची व्यवस्था करण्यात यावी. तसे न केल्यास सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 पासून महापालिकेच्या समोर आम्ही परिसरातील नागरिक उपोषणाला बसून आंदोलन करणार असल्याचे इशारा दिला.
निवेदन देतेवेळी शशिकांत मोहिते, अध्यक्ष भाजपा, राकेश मोरे, रामचंद्र जाधव, आनंद मोरे, अनिल मोरे, सौ मोरे वहिनी, सौ पाटील, सर्जेराव परीट, सुनील परीट, दत्ता परीट, अभिजित मगदूम यांच्यासह परिसरातील नागरिक
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.